श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing
BCA आणि ITI
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic, Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये 2024-25 करता प्रवेश सुरू.
11वी 12वी नंतर physiotherapy,
GNM nursing, BCA, B pharmacy आणि 10वी नंतर पॉलिटेक्निकमध्ये artificial intelligence, computer, electrical, civil
D pharmacy, M pharmacy IT, mechanical, 11वी 12वी junior science कॉलेजमध्ये नीट आणि JEE ची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा 940 389 0372.
9860777105.
पत्ता SVSS educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
BJ न्यूजच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संपादक आमचे स्नेही मित्र भागवतजी जोशी आणि उपसंपादक सागर भैया जोशी यांनाही चौथ्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आमचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि सिकंदरपूर ग्रामस्थांच्या वतीनं BJ न्यूजला मी शुभेच्छा देतो. ह्या वृत्तवाहिनीची उत्तरोत्तर प्रगती व्हावी, तालुक्याहून जिल्ह्यावर आणि जिल्ह्याहून राज्यावर भरभराटी व्हावी अशा शुभेच्छा देतो. कारण का भागवतजी आणि आम्ही हे कॉलेज जीवनापासूनचे स्नेही असून माझ्या सामाजिक चळवळीमध्ये त्यांनी खूप माझे फोटो किंवा कव्हरेज दिलेलं आहे आणि मग ती मैत्री आमची पुढे ते न्यूजमध्ये गेले प्रिंट मीडियामधून आणि मी संघटनेतून चळवळीतून ग्रामपंचायतमध्ये आलो. त्याही वेळेस आमची मैत्री ही अशीच राहिली. आमच्या ग्रामपंचायतच्या कार्यकाळामध्ये ज्या ज्या वेळेस चांगले काम असतील, सुखादुखामध्ये ते येत असतात, आम्हाला मोटिवेशन करत असतात आणि मग तुम्ही हे केलं पाहिजे, तुम्ही ते केलं पाहिजे, तुमच्यामध्ये ते गट्स आहेत म्हणून ते सतत आम्हाला प्रेरणा देत असतात. शासन दरबारी जर एखाद्या ठिकाणी काही काम करायची अडचण आलेली असेल त्याही ठिकाणी आमची बातमी लावून आमचे चांगले कार्यक्रम ते प्रसारित करत असतात. म्हणून परत एकदा माझ्या वतीनं आणि माझ्या ग्रामपंचायतच्या ग्रामसंसदेच्या वतीनं BJ न्यूजच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.